नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth, श्री swamisamarth, जय जय swamisamarth. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण जे वेगवेगळे अध्यात्माविषयी व्हिडिओज, माहिती, पूजापाठ पाहत असतो, तशाच एका नवीन विषयाला सुरुवात करते. आजचा आपला विषय आहे आसन. प्रत्येक व्यक्ती devpuja करताना आसन हे वापरत असतो. तर हे आसन का वापरायचं असतं? devpuja करण्यासाठी, devpuja करताना बिना आसनाची devpuja भगवान किंवा परमेश्वर स्वीकारत नाही. तर काय आहे यामागचं कारण? त्याचप्रमाणे देवपूजनामध्ये आसनाला इतकं महत्त्व काय आहे? आसन कसं असावं? आसनाची पावित्र्यता कशी सांभाळावी? कोणाची पूजा करताना, कोणत्या देवाची पूजा करताना कोणतं आसन वापरावं, ह्या सगळ्याची माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सगळ्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐकावा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण बघतो आहे की देवपूजेमध्ये आसनाचं महत्त्व काय आहे. आसन हे एक स्वतःचं स्वतंत्र असावं आणि इतरांना कधीच वापरू देऊ नये. आसन म्हणजे अतिशय पवित्र वस्तू, त्याची अवहेलना कधीही करू नये. ते कधीच पायानं पुढे मागे सरकवू नये. त्याचा योग्य तो मान त्याला दिलाच पाहिजे व त्याचा आदर ही करावा, कारण आसन म्हणजे वाहन. वाघावर बसणारी देवी जेव्हा वाघावर बसते तेव्हा ती कौर्याची परिसीमा होऊन दैत्यांचा नाश करण्यास सज्ज असते व भक्तांचे रक्षण करते. आपण इष्टदेवतेची सेवा करत असताना ती जर आसनावर बसून केली की त्या सेवेमुळे मिळणारी ऊर्जा ही द्विगुणित होते, कारण ती ऊर्जा आपल्यात सामावून घेण्यासाठी आसनावर बसणं अनिवार्य आहे. नाहीतर जी ऊर्जा प्रक्षेपित होते आपल्या देवपूजेच्या माध्यमातून ती सर्व तुमच्या देहातून जमिनीत शोषून घेतली जाईल. त्यासाठी कुठल्याही साधनेला बसताना आसन हे अत्यावश्यक आहेच.
तेच आसन आपण आणि पृथ्वी यांच्यामध्ये अंतर निर्माण करते. त्यामुळे आपल्यात निर्माण होणारी ऊर्जा ही पृथ्वी तत्वात विलीन होत नाही. मी तुम्हाला याचं थोडंसं एक उदाहरण देते. समजा जर आपण इलेक्ट्रिकच्या वायरला हात लावला तर ती इलेक्ट्रिकच्या वायरमधली असणारी जी विद्युत ऊर्जा आहे, जी इलेक्ट्रिसिटी आहे, ती आपल्या शरीराच्या माध्यमातून जमिनीपर्यंत जाते आणि आपल्याला करंट लागतो. जर का आपण आपलं शरीर आणि ती ऊर्जा जमीन यामध्ये जर आपण एखादं माध्यम ठेवलं, जसं लाकडी पाट, एखाद्या प्लास्टिकची वस्तू, रबरी वस्तू, तर इलेक्ट्रिकच्या वायरमधून येणारी जी ऊर्जा आहे ती या माध्यमाद्वारे आपल्या शरीरात जरी गेली तरी ती जमिनीपर्यंत पोहोचत नाही आणि आपल्याला करंट लागण्यास त्यातून आपला बचाव होतो. तसंच आपण जर devpuja करताना आसन वापरलं तर आपल्या शरीरामध्ये जी वैश्विक ऊर्जा, जी ऊर्जा तयार होते देवपूजेच्या माध्यमातून, ती डायरेक्ट जमिनीमध्ये, पृथ्वीमध्ये न पोहोचता ती आपल्या शरीरामध्येच साठवल्या जातं. इतके मोठं कार्य ह्या आसनाचं आहे. म्हणून हे आसन उपयुक्तच नाही तर अत्यावश्यक देखील असते. प्रत्येक सेवेला आसन घ्यावेच, त्यात प्रत्येकाने आपापले आसन वापरावे. कोणाचेही दुसऱ्या व्यक्तीच्या आसनाचा वापर कधीही करू नये, कारण त्याची सर्व नकारात्मक ऊर्जा आपल्यात सामावते. याचा अभ्यास म्हणजे आभा, इंग्रजीमध्ये याला ऑरा असे म्हणतात. तसंच जपाची प्रत्येक माळ ही सुद्धा स्वतःची असावी लागते. आसनावर बसताना पाय देऊन बसू नये. त्याला एक आपल्याला आवडेल असे एक नाव द्यावे आणि ते नाव आपल्या आसनाला आपण दिलेले नाव ते फक्त आपल्यालाच माहिती असायला हवे. सेवा करण्यापूर्वी त्या आसनाला नावाने व आदराने म्हणजेच संबोधावे. समजा आसनाचे नाव जर आपण वनराज असे ठेवले असेल तर आदराने हाक मारून त्यावर प्रथम नमस्कार करावा, गुडघे टेकवून त्यावर बसावे व आपल्या सेवेसाठी, साधनेसाठी सज्ज व्हावे. असे केल्याने काय होते की ही आसन देवता आपल्यास संरक्षण देऊन सर्व आधिदैविक, आधिभौतिक आणि आदि आध्यात्मिक सर्व प्रकारे आपले संरक्षण करते. जर समजा कोणाचे आसन खाली म्हणजे जमिनीवरून उचलायचे राहिले असेल तर ते पायाखाली न तुडवता व्यवस्थित ठेवावे, कारण आपण केलेल्या सेवेने त्यावर वैयक्तिक आभा तयार झालेली असते आणि ती आभा आपले संरक्षण करते. तर असे हे देवपूजेमध्ये वापरले जाणारे आसन याचा आपण योग्य मान सन्मान हा राखायलाच हवा.
पूजन झाल्यावर ज्यावेळेस आपण उठून बसतो त्यावेळेस आसन व्यवस्थित घडी करून त्याला नमस्कार करून ते कुणाचाही पाय लागणार नाही, त्याचा अपमान होणार नाही अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवावे. तर आशा करते मी तुम्हाला आसनाविषयी जी काही थोडक्यात माहिती सांगितली ती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला अशी ही माहिती आवडली असेल तर लाईक करा. तुम्हाला चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल आणि असेच तुम्हाला वेगवेगळे विषय पाहायला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि देवपूजेमध्ये जर तुम्ही आसन वापरत असाल तर आपल्या आसनाला एक विशिष्ट नाव देऊन मगच त्या नावाने त्यांना संबोधून आपली सेवा सुरू करा. तर येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी श्री swamisamarth.